अंगणवाडी सेविका दोन हजार सव्वीस नोकरी नाही, सिस्टम बदलणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण दोन हजार सव्वीस मध्ये अंगणवाडी सेविकांचा प्रश्न पगार वाढ नसून तुम्ही टिकणार की नाही हा असणार आहे. आणि ही गोष्ट आजपर्यंत कोणत्याही युट्यूबरने सांगितलेली नाही. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला अशी माहिती सांगणार आहे जी सरकारच्या फाईलमध्ये आहे, पण युट्यूबवर नाही. जर तुम्ही अंगणवाडी सेविका, मदतनीस किंवा त्यांच्या कुटुंबातील असाल तर हा व्हिडिओ तुमचं भविष्य ठरवू शकतो. आजपर्यंत सरकार म्हणायचं अंगणवाडी म्हणजे समाजसेवा, पण दोन हजार सव्वीस नंतर सरकार म्हणणार आहे ह्युमन डेव्हलपमेंट इन्फ्रास्ट्रक्चर. याचा अर्थ काय माहीत आहे का? याचा अर्थ आता तुम्ही स्वयंसेवक नाही, तुम्ही देशासाठी इन्व्हेस्टमेंट आहात. आणि जिथे इन्व्हेस्टमेंट असते तिथे फक्त भावना नाही, तिथे रिझल्ट मागितला जातो. आत्तापर्यंत काय होतं? चांगलं काम करा किंवा नका करा, पगार सारखाच. पण दोन हजार सव्वीस नंतर कुपोषण कमी केलं का? केंद्र नियमित चालतं का? रिपोर्ट वेळेवर जातो का? हे सगळं मोजलं जाणार आहे. आणि जे चांगलं काम करतील त्यांना जास्त मानधन, पण जे फक्त नावापुरते आहेत त्यांच्यासाठी अडचण. ही सगळ्यात मोठी पण गुप्त बातमी आहे. दोन हजार सव्वीस नंतर एक सेविका बरोबर एक केंद्र हा नियम राहणार नाही. नवं मॉडेल येतंय, क्लस्टर अंगणवाडी मॉडेल. चार ते पाच केंद्रांचा एक ग्रुप, एक मुख्य सेविका, बाकी सहाय्यक. म्हणजे काय? काम वाटून मिळणार, पण जबाबदारी तपासली जाणार. पेन्शन पण सगळ्यांना नाही. आज युट्यूबवर सगळे सांगतात सर्व अंगणवाडी सेविकांना पेन्शन मिळणार, पण सत्य वेगळं आहे. दोन हजार सव्वीस नंतर पेन्शन मिळेल त्यांनाच ज्यांची सेवा वीस ते पंचवीस वर्षे, ज्यांचा कामगिरी रेकॉर्ड चांगला, जे ट्रेनिंग घेतात. म्हणजे फक्त नावापुरती नोकरी आता चालणार नाही. राष्ट्रीय स्कोर तयार होतोय. आता सर्वात धक्कादायक गोष्ट, प्रत्येक अंगणवाडी सेविकेसाठी एक राष्ट्रीय स्कोर तयार होणार आहे. हा स्कोर ठरवेल प्रमोशन, ट्रेनिंग, पेन्शन, पुढील संधी. ओळखीने नाही, राजकारणाने नाही, फक्त तुमच्या कामाने. म्हणून लक्षात ठेवा, दोन हजार सव्वीस मध्ये लढा हा पगार वाढसाठी नसणार. तो लढा असेल या नव्या सिस्टममध्ये टिकण्यासाठी. आणि जो आजपासून तयार होईल तोच उद्या सुरक्षित राहील. हा व्हिडिओ प्रत्येक अंगणवाडी सेविकेपर्यंत पोहोचला पाहिजे. लाईक करा, शेअर करा, कॉमेंटमध्ये लिहा, तुम्ही या बदलांसाठी तयार आहात का? कारण हे भविष्य आहे आणि भविष्य दुर्लक्ष करणाऱ्यांना माफ करत नाही.